बाप्पाला मोदक खूप आवडतात, पण आपले मोदक फुटलेले किंवा क्रॅक्स आलेले दिसले तर चिंता करू नका. आज मी घेऊन आले खास किचन टिप्स, ज्यामुळे तुमचे उकडीचे किंवा तळणीचे मोदक होतील अगदी परफेक्ट. नमस्कार मंडळी, मी Smita, Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे खाली कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ त्या विषयावरच तुमच्यासाठी. चला टिप्सकडे वळूया. प्रथम पाहूया उकडीच्या मोदकांसाठीच्या टिप्स. तांदळाचं पीठ मळताना त्यात थोडंसं तूप घाला, त्यामुळे मोदकांना क्रॅक्स येत नाहीत. उकड करताना पाणी उकळलं की मगच पीठ टाका, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. हाताला तूप किंवा पाणी लावून पीठ मळा, मगच पीठ होतं एकदम सॉफ्ट आणि स्मूथ. सारण भरताना प्रमाणात भरा, कडा नीट बंद करा म्हणजे फुटणार नाहीत. वाफवताना ओलं कापड किंवा केळीचं पान ठेवा, त्यामुळे मोदक चिकटत नाहीत. आता बघूया तळणीच्या मोदकांसाठीच्या टिप्स. कणिक स्टीफ ठेवा, थोडा रवा टाकला की मोदक होतात आणि त्याचं कवच होतं कुरकुरीत. नारळाचं सारण जास्त ओलसर नको, गूळ आधीच आटवून घ्या. तळताना तेल जास्त गरम पण नको आणि थंड पण नको. मध्यम आचेवर मोदक तळा. कडा नीट बंद करा, हवं तर थोडं दूध लावून बंद करा. सुंदर सोनेरी रंग आला की मोदक बाहेर काढा, नाहीतर काळपट होतील. तर मंडळी, या गणेशोत्सवात या टिप्स वापरून मोदक बनवा अगदी परफेक्ट आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.